नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यास घर बांधणी अग्रिम वाटपाकरिता अटी आणि शर्ती GR निर्गमित दिनांक 18/7/2025 म्हणजे कालच्या घडीचा हा GR आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यास घर बांधणी अग्रिम वाटपाकरिता अटी आणि शर्तीचा हा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यास घर बांधणी अग्रिम वाटपाकरिता अटी शर्ती GR निर्गमित दिनांक 18/7/2025. बघा, Terms and condition for advance allotment of house construction to state employees GR issued on 18/7/2025. राज्य कर्मचाऱ्यास घर बांधणी अग्रिम वाटपाकरिता अटी आणि शर्तीबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय विधी व न्याय विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार घर बांधणी अग्रिम वाटपाकरिता अटी आणि शर्ती नमूद करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की प्रमाणित अग्रिम संबंधित अर्जदारास वितरित करण्याच्या पूर्वी अर्जदाराने सर्व बाबींची तसेच कागदपत्रांची पूर्तता करण्यात आलेली आहे व ते स्थायी असल्याची पूर्णपणे खात्री करून घेण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसेच बांधकामाकरिता असणारी सदनिकेच्या प्रयोजनार्थ अग्रिम घेण्यात आले आहेत. अशा प्रकरणामध्ये अर्जदाराच्या घराचे बांधकाम हे टप्प्यापर्यंत पूर्ण झाल्याची खातरजमा नियंत्रक अधिकारी यांनी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच जमीन खरेदी करून घर बांधणे या प्रयोजनाकरिता अग्रिमाकरिता अग्रिमाचा पहिला हप्ता मंजूर केल्याच्या नंतर दुसरा हप्ता मंजूर करण्याची शिफारस करण्यापूर्वी अर्जदाराच्या घराचे मंजूर आराखडे, स्थानिक प्राधिकरणाच्या मंजुरी आदेशाची प्रत व मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत नोंदणीकृत गहाण खताची प्रत नियंत्रक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात जतन करून ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, तयार घर खरेदी सदर प्रयोजनाकरिता प्रमाणित करण्यात आलेल्या अर्जदाराकडून मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत A2 प्रपत्र भरून करारनाम्याची प्रत भरून घेण्यात आल्यावरच अग्रिमाची रक्कम प्रत्यक्षात अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच घर खरेदीसाठी घर बांधणीकरिता वित्तीय संस्थांमार्फत घेण्यात आलेल्या या कर्जाची परतफेड या प्रयोजनाकरिता अग्रिम प्रमाणात करण्यात आले आहे. अशा अर्जदाराकडून अग्रिम मंजुरीपूर्वी त्यांच्या कर्ज व शिल्लकीबाबतचे संबंधित वित्तीय संस्था यांनी दिलेल्या अलीकडील प्रमाणपत्र हे घेऊन त्यांच्याप्रमाणे शिल्लक कर्जा इतकेच अग्रिम मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर GR आपण या ठिकाणी पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. बघा, GR काय सांगतोय. महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग, दिनांक 18 जुलै 2025. बघा, ज्ञापन विधी व न्याय विभाग, मागणी क्रमांक J5 लेखाशीर्ष 7610 या शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे 2010001 घरबांधणी अग्रिमे अनिवार्य त्या ठिकाणी पाहू शकता. दत्तमत खाली 20 2025-26 या वित्तीय वर्षाकरिता मंजूर अनुदानातून सोबतच्या विवरणपत्र अ आणि यादी क्रमांक 1, 2, 3 आणि 4मध्ये दर्शवलेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम या प्रयोजनासाठी अनुदानाचे वाटप करण्यासाठी विवरणपत्र अ च्या रकाना क्रमांक 3मध्ये दर्शवलेल्या नियंत्रक अधिकारी यांना रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण रुपये 9,85,87,750 इतका अनुदानाचे खालील अटीच्या अधीन राहून वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेला आहे. बघा, अटी आणि शर्ती पहिला आहे. हा निधी वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता व शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक पहा, दिनांक 6/11/1990 शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक दिनांक 27/2/2012 शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक या ठिकाणी पाहू शकता व तसेच शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी दिनांक 1/3/2024 तसेच मुंबई वित्तीय नियम 1959 नियम 134 परिशिष्ट 26 मधील विहित नियम अटीचे काटेकोरपणे पालन करून वितरित करण्याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी या ठिकाणी घ्यावी. घर बांधणी अग्रिमाच्या रकमेचे वितरण आदेश पारित करताना संबंधित नियंत्रक अधिकाऱ्यांनी वित्त विभागाच्या प्रचलित शासन निर्णय व नियमावलीतील तरतुदीच्या अनुषंगाने प्रस्तावाची परिपूर्ण छाननी करावी. तदनंतरच निधी वितरणाचे आदेश काढून कोषागारातून रक्कम या ठिकाणी आहरित करावी. त्यानंतर दुसरं अट काय आहे बघा. प्रमाणित अग्रिम संबंधित अर्जदारास वितरित करण्यापूर्वी अर्जदाराने सर्व बाबींची कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे व ते स्थायी असल्याची पूर्ण खात्री करून घ्यावी. तसेच अर्जदारा सेवानिवृत्त होण्यापूर्वी त्यांच्याकडून मंजूर करण्यात आलेल्या संपूर्ण अग्रिमाची व्याजासह वसुली होईल याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. तिसरा आहे अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वित्तीय वर्षाचे अनुदान उपलब्ध असेपर्यंत या अग्रिमास मंजुरी देऊन या अग्रिमाची रक्कम कोषागारातून काढण्यात यावी. तसेच कोषागारातून रक्कम काढल्यानंतर ती रक्कम 3 दिवसाच्या आत संबंधित अर्जदाराला देण्यात यावी. चौथा आहे बांधकामाखाली म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या या सदनिकेच्या खरेदीच्या प्रयोजनार्थ अग्रिम घेतले आहे अशा प्रकरणी या अर्जदारांच्या घराचे बांधकाम विहित टप्प्यांपर्यंत पूर्ण झाल्याची खातरजमा नियंत्रक अधिकारी यांनी करावी व तदनंतरच दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यासाठी अनुदानाच्या मागणीसाठीचा प्रस्ताव हे शासनास सादर करण्यात यावा. ज्या अर्जदारांना तिसरा हप्ता अंतिम हप्ता प्रमाणित करण्यात आला आहे त्या अर्जदाराकडून नियमानुसार आवश्यक त्या संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन नंतरच प्रत्यक्ष रक्कम प्रदान करण्यात यावी. पाचवा आहे, जमीन खरेदी करून घर बांधणे या प्रयोजनासाठी अग्रिमाचा पहिला हप्ता मंजूर केल्यानंतर दुसरा हप्ता मंजूर करण्याची शिफारस करण्यापूर्वी अर्जदाराच्या घराचे मंजूर आराखडे, स्थानिक प्राधिकरणाच्या मंजुरी आदेशाची प्रत आणि मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील प्रपत्र B1 अर्जदाराने यामध्ये भरून दिलेल्या नोंदणीकृत गहाण खताची प्रत नियंत्रक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात जतन करून ठेवावी. घर बांधणी या प्रयोजनासाठी या ज्ञापनानुसार प्रमाणित करण्यात आलेल्या अग्रिम धनास प्रत्यक्ष मंजुरी देण्यापूर्वी अर्जदाराने मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील प्रपत्र B2 मध्ये भरून दिलेल्या या गहाण खताची प्रत नियंत्रक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात जतन करून ठेवावी. ज्या अर्जदारांना हप्त्याने अग्रिम प्रमाणित करण्यात आले आहे, अशा अर्जदारांकडून त्यांना मिळालेल्या अग्रिमाची वसुली, त्यावरील व्याजांची वसुली मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील तरतुदीनुसार प्रकरण परतवे करण्यात यावी. सहावा आहे, तयार घर खरेदी या प्रयोजनासाठी अग्रिम प्रमाणित करण्यात आलेल्या अर्जदाराकडून मुंबई वित्तीय नियम 1959 अंतर्गत परिशिष्ट 26 मधील प्रपत्र A2 यामध्ये करारनाम्याची प्रत भरून घेण्यात आल्यावरच या अग्रिमाची रक्कम प्रत्यक्षात अदा करण्यात यावी. तयार घर खरेदी जुने अथवा नवे या प्रयोजनासाठी अर्जदारास शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक पाहू शकता. दिनांक 6/11/1990 मधील विशिष्ट अटीच्या अधीन राहून व त्यामध्ये नमूद केलेली कागदपत्रे सादर केलेली आहेत याची खात्री झाल्यावरच अग्रिम मंजूर करण्यात यावा. तसेच नियंत्रक अधिकारी यांनी जुने तयार घर, नवीन तयार घर याबाबत अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून खरेदीचे करारपत्र स्वीकारताना योग्य ते मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरून दुय्यम निबंधक महसूल व वन विभाग यांच्याकडे संबंधिताकडून नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन केले असल्याबाबतची शहानिशा करावी. सातवा आहे, घर खरेदीसाठी किंवा घर बांधणीसाठी वित्तीय संस्थेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड या प्रयोजनासाठी अग्रिम प्रमाणित करण्यात आले आहे. अशा अर्जदाराकडून अग्रिम मंजुरीपूर्वी त्यांच्या कर्ज व शिलकीबाबतचे संबंधित वित्तीय संस्थेने दिलेले अलीकडील प्रमाणपत्र घेऊन त्याप्रमाणे प्रत्यक्ष शिल्लक कर्जा इतकेच अग्रिम मंजूर करावे. बघा, जर काही कारणास्तव अग्रिम मंजूर करण्यात येत नसेल तर तसे शासनास त्वरित कळवण्यात यावे. तसेच प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी रक्कम मंजूर या ठिकाणी करण्यात येत असेल तर तसेही समुचित तपशिलांसह तात्काळ कळविण्यात यावे व प्रमाणित अग्रिमाची उर्वरित रक्कम या विभागास अर्थसंकल्प विवरण प्रणालीद्वारे म्हणजे बीम्स तात्काळ परत करण्यात यावी. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे. नववा मुद्दा काय सांगतो, अटी आणि शर्तीच्या अधीन घर बांधणी अग्रिम मंजुरी आदेश काढताना सदर सदनिकेचा वा घराचा विमा शासकीय विमा निधीकडेच उतरवण्यात यावा अशी अट देखील आदेशात नमूद करावी व त्यांचे काटेकोरपणे पालन होईल याची देखील ठिकाणी दक्षता घ्यावी. तसेच सदर मंजुरी आदेशाची प्रत विमा संचालक, महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण भवन, म्हाडा 264, पहिला मजला, वांद्रे पूर्व, मुंबई 400051 यांनाही माहितीसाठी अग्रेषित करावी. दहावं अट आहे, प्रत्येक नियंत्रक अधिकारी यांनी उद्दिष्टनिहाय केलेला दर महिन्याचा प्रत्यक्ष खर्च हा महालेखापाल यांच्या लेखामध्ये दर्शवण्यात आलेल्या खर्चाशी तंतोतंत जुळण्यासाठी या वेबसाईटवर दरमहा मासिक खर्च मेळाचे काम ऑनलाईन करण्यात यावे व पडताळणी केलेल्या खर्चाचे मासिक विवरणपत्र म्हणजे रिकन्सिलिएशन कंप्लीशन स्लिपसह प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत या विभागाच्या कार्यासन 524कडे पाठवण्यात यावे. 11वं अट आहे, अर्जदारास ज्या प्रयोजनासाठी अग्रिम मंजूर करण्यात आले आहे त्याने त्याच प्रयोजनासाठी त्या रकमेचा विनियोग करण्यात आला असल्याचा विनियोग प्रमाणपत्राची मूळ प्रत मंजुरी अधिकाऱ्यांनी त्यांच्या अभिलेखात ठेवून दुय्यम प्रत शासनास पाठवावी. तसेच प्रमाणित केलेल्या रकमेचा विनियोग विहित कालावधीत न झाल्यास प्रमाणित रक्कम त्वरित शासनास प्रत्यार्पित करण्यात यावी. 12वी अट आहे, यादी क्रमांक 2 आणि 4 मधील अर्जदार मागासवर्गीय असल्याची सेवा पुस्तक किंवा जातीच्या दाखल्याच्या आधारे खात्री करून घेतल्यानंतरच घरबांधणी मंजुरीचे आदेश काढावेत. सदर बाब 15 दिवसात पूर्ण न झाल्यास प्रमाणित रक्कम शासनास परत करण्यात यावी, जेणेकरून सदर रक्कम इतर पात्र अर्जदारास वितरित करणे शक्य होईल. जर काही कारणास्तव अग्रिम मंजूर करण्यात येत नसेल तर तसे शासनास त्वरित कळवण्यात यावे. तसे न झाल्यास यासंदर्भात उद्भवणाऱ्या अनियमिततेस संबंधित नियंत्रक अधिकारी जबाबदार राहतील, याची या ठिकाणी कृपया नोंद घ्यावी. बघा, 13वा अट काय आहे? संबंधित अधिकारी आपल्या कार्यालयातून बदलून दुसरीकडे गेला असल्यास किंवा अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बीम्स ऑथोरायझेशन स्लिप काढण्यापूर्वी त्याबाबतचा तपशील हे शासनास कळवण्यात यावा. तदनंतर त्या अनुषंगाने या प्रणालीवर प्राधिकृत करण्यात आलेल्या रकमेमध्ये शासनाकडून आवश्यक ते बदल करण्यात आल्यानंतरच देयक तयार करण्याबाबतची पुढील कार्यवाही संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी करावी. 14 नंबरची अट काय आहे बघा, घर बांधणी अग्रिमाच्या मुद्दलाची परतफेड म्हणजे घर बांधणी अग्रिम 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्ज 210 201 0001 घर बांधणीसाठी आगाऊ रक्कम या जमा शीर्षाखाली व्याज 0049 व्याज जमा 800 इतर जमा 0144 या घर बांधणीसाठी आगाऊ रक्कम या शासकीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या कर्जावरील व्याज 44 1 घरबांधणी अग्रिम या जमा शीर्षाखाली जमा करण्यात यावे आणि या शासन ज्ञापनान्वये प्रमाणित करण्यात आलेल्या अग्रिमावर वित्त विभागाने वेळोवेळी निश्चित केलेल्या दरानुसार व्याजाची आकारणी करण्यात यावी आणि सोबतच्या यादीतील अर्जदारांना प्रमाणित केलेले घरबांधणी अग्रिम हे संबंधित अर्जदाराच्या कार्यालय प्रमुख आणि नियंत्रक अधिकारी यांनी केलेल्या शिफारशीवर प्रमाणित करण्यात येत आहे. त्यामुळे वित्त विभागाने निश्चित केलेल्या नियमाच्या अधीन राहून या अग्रिमाचे वितरण करणे आणि अग्रिम व्याज वसूल करणे याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित कार्यालय आणि प्रमुख नियंत्रक अधिकारी यांची राहील.
प्रस्तुत शासन ज्ञापनान्वये जे अधिकारी आणि कर्मचारी यांना घर बांधणी अग्रिम मंजूर करण्यात आले आहे त्यांच्या सेवा पुस्तकात त्याबाबतची नोंद देखील घेण्यात यावी आणि नोंद घेतलेल्या सेवा पुस्तकाच्या पृष्ठाची छायांकित प्रत हे शासनास सादर करण्यात यावी. 17वी अट आहे, सर्व नियंत्रक अधिकाऱ्यांनी उपलेखा शीर्षनिहाय व उद्दिष्टनिहाय मासिक खर्चाचे नियोजन करून या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे म्हणजे बीम्स तरतुदीचे वाटप, आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी करावे. त्यानंतर सदर अनुदानातून केला जाणारा जो खर्च आहे तो मासिक निधी या विवरण पत्रानुसार संगणकीय अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे म्हणजे बीम्स दरमहा त्या त्या महिन्याचा खर्च त्याच महिन्यामध्ये करण्यात यावा व तो मंजूर तरतुदीच्या मर्यादेत करण्यात यावा. 2 नंबर बघा, या बाबीवर होणारा खर्च विधी व न्याय विभाग मागणी क्रमांक 5 लेखाशीर्ष 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे म्हणजे दत्तमत घर बांधणी अग्रिमे अनिवार्य कर्जे व आगाऊ रकमा खाली खर्ची टाकण्यात यावा आणि 2025-26 या चालू वित्तीय वर्षाकरिता मंजूर झालेला अर्थसंकल्पीय अनुदानातून भागवण्यात यावा. त्यानंतर वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. 17 एप्रिल 2025 सोबतच्या या परिशिष्टातील वित्तीय अधिकार नियमपुस्तिका 1978 भाग पहिला उपविभाग 1 मधील अनुक्रमानिका 11 मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम क्रमांक 134 अन्वये प्रशासनिक विभागाला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून प्रधान सचिव, वरिष्ठ विधी सल्लागार तथा विभाग प्रमुख यांच्या मान्यतेने प्रस्तुत शासन हे ज्ञापन निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन ज्ञापन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. आणि हे जे ज्ञापन आहे ते डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने सागर ज बोंद्रे, उपविधी सल्लागार नि उपसचिव, महाराष्ट्र शासन. विवरणपत्र अ आणि यादी क्रमांक 1, 2, 3 आणि 4 पाहू शकता. सहपत्र प्रती बघा. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकूणच राज्य कर्मचाऱ्यास घर बांधणी अग्रिम वाटपाकरिता अटी आणि शर्तीचा हा जो कालच्या घडीचा म्हणजे 18/7/2025चा जो GR आहे तो GR संपूर्णपणे आणि सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.